नमस्कार मंडळी, माझं छोटंसं किचन मी कशा प्रकारे ऑर्गनाईज केलं आहे हेच तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. बघा, किचन कितीही मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या, जर आपण त्याला प्रॉपर ऑर्गनाईज केलं तरच ते छान दिसतं आणि आपल्याला वस्तू सगळ्या वेळेत सापडतातही, आपली धावपळ होत नाही ऐनवेळेस. तर इथे बघा, थोडेसं ट्रॉली वगैरे मी बनवून घेतलेलं आहे आणि जास्त पसारा न ठेवणं हा एक सगळ्यात मोठा सुंदर उपाय आहे. छान टीप आहे जी तुम्ही नेहमी फॉलो करा. अगदी थोडक्यात थोडं सामान जे आपल्याला लागतं ना तितकंच ठेवा. आपण काय करतो, भाराभर वस्तू घेऊन ठेवतो आणि हे ते लागेल तेव्हा लागेल असं करून त्या म्हणजे वाढत जातात आणि खूप आपली अडचण होऊन जाते किचनमध्ये. पण आपल्या बायकांना सवय असते ना की आपण आपल्या असं वाटत असतं की माझ्याकडे हे पण असावं, ते पण असावं. तर बऱ्याच ज्या वस्तू माझ्याकडे आहेत त्या मी अगदी म्हणजे ती भांडी पोत्यांमध्ये भरून मी ठेवून दिली आहेत बेडमध्ये, लॉफ्टवरती वगैरे, जेणेकरून आपण जर घरात 3 किंवा 4 माणसं असतील ना तर त्यांना जितकी भांडी लागत आहेत तितक्याच मी भांडी म्हणा काय सगळ्या वस्तू बाहेर ठेवलेल्या आहेत. आणि जर आपल्याकडे कोणी गेस्ट आले तर मग काय करायचं, त्यासाठी ना एक असं ताट असेल, पूर्ण सेट म्हणजे ताट, त्याच्यात वाट्या, चमचे वगैरे असं पूर्ण एक सेट करून ठेवला आहे एका बॉक्समध्ये. फक्त तो बॉक्स खाली घ्यायचा आणि आपलं काम झालं. रोज आपल्याला म्हणजे महिन्यातून किंवा वर्षातून कोणीतरी आपल्याकडे येणार आहे, त्यासाठी त्यांना लागणारी जी भांडी आहे ती पण आपण रोजच्या वापरात ठेवणं हे तर अगदी चुकीचं आहे. यामुळे आपलं काम वाढतं, भांड्यांवर धूळ बसते, तर ते पण आपल्याला साफ करावे लागतात. त्यामुळे आपण जितकं जरुरीचं आहे आपल्या घरातल्या रोजच्या मेंबरसाठी तेवढंच आपण वस्तू जर किचनमध्ये ठेवल्या ना तर आपल्याला किचन ऑर्गनाईज करायला सोपं जातं. आणि इथे बघा, प्रत्येक जागेचा व्यवस्थित उपयोग केलेला आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की ट्रॉलीमुळे घाण होते घरात, तर जरी तुम्हाला ट्रॉली करून घ्यायच्या नसतील ना तरी तुम्ही खालचे जे प्लॅटफॉर्मचे खालचे जे कप्पे आहेत ना त्यांना तुम्ही सिम्पल असं डोअर लावून घ्या, ज्यामुळे आपण आत ज्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत ना, डब्बे वगैरे काय असतील त्याच्यावरती धूळ बसणार नाही. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.